Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण ही इयत्ता आठवीचा पाठ पंधरावा क्षेत्रफळ शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. आज आपण या पाठातील saravsanch पंधरा पॉईंट पाच सोडवणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील भूखंडांच्या आराखड्यांवरून त्यांची क्षेत्रफळे काढा. तर आपल्याला ते दोन आकृत्या दिलेल्या आहेत आणि त्या आकृत्यांची मापे देखील दिलेली आहे. तर त्या दिलेल्या माहितीवरून आपल्याला त्याची क्षेत्रफळे काढायची आहे. चला तर मग सोडवून पाहूयात. तर कोणताही प्रश्न सोडवत असताना जर आपल्याला आकृती दिली असेल तर ती उत्तरात आपल्याला आकृती देखील काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी दिलेली माहिती आहे ती आपण लिहून घ्यायची. म्हणजे काय होतं, आपल्याला गणित सोडवणं थोडं सोपं जातं. तर आपण तर आकृती काढलेली आहे. त्यानंतर लांबी पी ए बरोबर किती दिलेली आहे, तीस मीटर, लांबी क्यू ए पन्नास मीटर, लांबी ए बी बरोबर तीस मीटर, लांबी बी टी बरोबर तीस मीटर, लांबी बी सी बरोबर तीस मीटर, लांबी आर सी बरोबर पंचवीस मीटर आणि लांबी सी एस बरोबर साठ मीटर. तर आपण काय करूयात आता, तर त्रिकोण पी ए क्यूचं आधी क्षेत्रफळ काढूयात. Area of triangle P A Q म्हणजेच काय, त्रिकोण पी ए क्यूचे क्षेत्रफळ. तर काय आहे सूत्र त्याचे, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. तर पाया किती आहे, पी ए, हां, आणि उंची काय आहे, ए क्यू किंवा क्यू ए. म्हणून काय होईल, तर एक छेद दोन गुणिले पी ए किती आहे, तीस गुणिले ए क्यू उंची किती आहे, पन्नास. मग त्याला सोपं रूप देऊयात, दोन्ही याला भाग देऊयात, बे के बे आणि पंधरा दोन्ही तीस, म्हणजेच काय होईल, पंधरा गुणिले पन्नास. मग पंधराचा पाढा येतो आपल्याला, पंधरा पाचशे किती, पंच्याहत्तर, आणि हा शून्य आहे तसा, पंच्याहत्तर काय असेल हे सातशे पन्नास चौरस सेंटीमीटर. आणि क्षेत्रफळ काढतोय ना आपण, म्हणजेच त्रिकोण पी ए क्यूचे क्षेत्रफळ किती मिळाले आपल्याला, सातशे पन्नास चौरस सेंटीमीटर. आता आपण बाजू ए सीची लांबी काढूयात, म्हणून काय होईल, लांबी ए सी बरोबर काय होईल, ए बी अधिक बी सी, म्हणजे आपल्याला पूर्ण ए सीची लांबी मिळेल. म्हणून लांबी ए बी अधिक लांबी बी सी. मग ए बी किती आहे, तीस, अधिक बी सी किती आहे, तीस. ही माहिती दिलेली आहे आपल्याला. तर यांची बेरीज किती येते, तर साठ. म्हणून लांबी ए सी बरोबर किती मिळालं आपल्याला, तर साठ मीटर. ह्या सगळ्या आपल्याला काय दिलेलं आहे, मीटरमध्ये दिलेले आहेत ना मापे. तर लांबी ए सी आपल्याला मिळालेली आहे. आता यावरून काय करूयात आपण, तर चौकोन क्यू ए सी आरचं क्षेत्रफळ काढूया. तर चौकोन क्यू ए सी आर हा समलंब चौकोन आहे, म्हणून तर आपण समलंब चौकोनाचे क्षेत्रफळाचे सूत्र वापरणार आहोत. तर काय आहे समलंब चौकोनाचे क्षेत्रफळाचे सूत्र, तर एक छेद दोन गुणिले समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले उंची बरोबर काय होईल, एक छेद दोन गुणिले समांतर बाजू काय होतील, तर क्यू ए आणि आर सी या काय आहेत, समांतर बाजू आहेत, आणि ए सी त्याची काय होईल, उंची होईल.
म्हणून लांबी क्यू ए अधिक लांबी आर सी कंस पूर्ण गुणिले लांबी ए सी. आता ही मापे माहिती आहेत आपल्याला, तर या किमती आपण ठेवूया तिथे. तर काय होईल, एक छेद दोन गुणिले कंसात क्यू ए किती आहे पन्नास अधिक आर सी पंचवीस गुणिले उंची किती आली आपली साठ मीटर गुणिले साठ बरोबर एक छेद दोन गुणिले पन्नास अधिक पंचवीस किती येते बेरीज यांची पंच्याहत्तर गुणिले साठ बरोबर. आता दोन याला भाग देऊयात, बे के बे आणि बे त्रिक सहा आणि हा शून्य तसाच म्हणजे तीस दोन्ही साठ, म्हणून पंच्याहत्तर गुणिले तीस. हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर दोन हजार दोनशे पन्नास म्हणजेच काय दोन हजार दोनशे पन्नास चौरस मीटर. म्हणून चौकोन की क्यू सी ए आरचे क्षेत्रफळ काय मिळा मिळाले आपल्याला तर दोन हजार दोनशे पन्नास चौरस मीटर. आता आपण त्रिकोण आर सी एसचे क्षेत्रफळ काढूया. तर हा आर सी एस त्रिकोण काटकोन त्रिकोण आहे, तर आपल्याला दिलेला आहे. तर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर आता मग सोडवूया. त्रिकोण आर सी एसचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी आर सी गुणिले लांबी सी एस. तर एक छेद दोन गुणिले आर सी किती आहे तर पंचवीस गुणिले सी एस किती आहे साठ बरोबर काय होईल इथं बे के बे बे त्रिक साठ म्हणजे तीस दुनी साठ म्हणून पंचवीस गुणिले तीस. हा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला पंचवीसचा पाढा येतो आपल्याला, म्हणून पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि हा शून्य आहे तसा. म्हणजेच काय तर त्रिकोण आर सी एसचे क्षेत्रफळ बरोबर सातशे पन्नास चौरस मीटर. आता आपण लांबी पी बी काढूयात, म्हणजे आपल्याला त्रिकोण पी बी टीचे क्षेत्रफळ काढणे सोपे जाईल. तर लांबी पी बी कसं होईल तर पी ए अधिक ए बी, म्हणून लांबी पी बी बरोबर लांबी पी ए अधिक लांबी ए बी बरोबर पी ए किती आहे तर तीस अधिक ए बी किती आहे तीस, यांची बेरीज काय मिळेल आपल्याला साठ, म्हणून लांबी पी बी बरोबर साठ मीटर. आता आपण काय करूयात तर त्रिकोण पी बी टीचे क्षेत्रफळ काढूयात. तर त्रिकोण पी बी टी हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणून काय होईल एक छेद दोन गुणिले पी बी गुणिले बी टी. काय मिळालं आपल्याला एकशे दोन गुणिले लांबी पी बी गुणिले लांबी बी टी बरोबर एक छेद दोन गुणिले पी बी किती आहे साठ मीटर गुणिले बी टी किती आहे तीस मीटर बरोबर इथं काय होईल? बे के बे, बे त्रिक सहा आणि शून्य, तीस दुनी साठ ना, म्हणून काय होईल? तीस गुणिले तीस यांचा गुणाकार होईल. हा गुणाकार येतो आपल्याला तीन त्रिक नऊ आणि हे दोन शून्य आहेत तसे. म्हणजेच त्रिकोण पी बी टीचे क्षेत्रफळ काय मिळेल आपल्याला? नऊशे चौरस मीटर. यानंतर लांबी बी एस काढूयात, म्हणजेच काय होईल? त्रिकोण बी बी टी एस किंवा एस बी टीचे आपल्याला क्षेत्रफळ काढता येईल. मग बी एससाठी काय होईल? बी सी अधिक सी एस. बी सी किती आहे आपला? तर तीस आहे, अधिक सी एस किती आहे? साठ. यांची बेरीज काय येईल? नव्वद. म्हणून लांबी बी एस बरोबर काय येईल? नव्वद चौरस मीटर. सॉरी, लांबी नव्वद, बी एस बरोबर लांबी नव्वद मीटर. तर लांबी बी एस बरोबर आपल्याला नव्वद मीटर मिळालेली आहे. आता यावरून आपण काय करूयात? त्रिकोण टी बी एसचे क्षेत्रफळ काढूयात. तर त्रिकोण टी बी एस हा देखील काय आहे? काटकोन त्रिकोण आहे. म्हणून त्रिकोण टी बी एसचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी बी एस गुणिले लांबी बी टी बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी बी एस किती आहे? नव्वद गुणिले लांबी बी टी किती आहे? तीस बरोबर काय होईल? तर बे के बे आणि पंधरा दुनी तीस, म्हणून नव्वद गुणिले पंधरा बरोबर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? तर पंधराचा पाढा येतो आपल्याला पंधरा नव्वे एकशे पस्तीस आणि हा शून्य आहे तसा. म्हणजेच त्रिकोण टी बी एसचे क्षेत्रफळ आपल्याला एक हजार तीनशे पन्नास चौरस मीटर इतके मिळेल. तर आपण या दिलेल्या आकृतीचे सुटे सुटे भाग करून त्याचे क्षेत्रफळ काढलेले आहे. त्या त्रिकोणाचा, नंतर ह्या समलंब चौकोनाचे, त्यानंतर ह्या त्रिकोणाचे, या त्रिकोणाचे आणि या त्रिकोणाचे. तर असे आपण वेगवेगळे याची क्षेत्रफळ मिळवलेले. तर या सगळ्यांची बेरीज करून काय करूयात आपण? भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ काढूयात. तर भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ काढत असताना आपण जे क्षेत्रफळे काढलेले आहेत, जे त्रिकोणाचे, चौकोनाचे, त्यांना आपण आधी काय करूयात? अंडरलाईन करून घेऊयात, म्हणजे आपल्या लक्षात येईल, कारण आपण तर बाजूंची पण लांबी काढलेली आहे. त्यासाठी आपण काय करतो, क्षेत्रफळ पटकन ओळख ओळखण्यासाठी आपण त्यांना अंडरलाईन करून घेत आहोत. तर अशा प्रकारे आपण अंडरलाईन करून घेतलेलं आहे. भूखंडाचे एकूण क्षेत्रफळ बरोबर त्रिकोण पी ए क्यूचे क्षेत्रफळ, चौकोन क्यू ए सी आरचे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण आर सी एसचे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण पी बी टीचे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण टी बी एसचे क्षेत्रफळ. मग त्रिकोण पी ए क्यूचे क्षेत्रफळ किती आहे? तर सातशे पन्नास अधिक चौकोन क्यू ए सी आरचे क्षेत्रफळ किती आले? दोन हजार दोनशे पन्नास अधिक त्रिकोण आर सी एसचे क्षेत्रफळ किती आले? सातशे पन्नास अधिक त्रिकोण पी बी टीचे क्षेत्रफळ किती आले? नऊशे अधिक त्रिकोण टी बी एसचे क्षेत्रफळ किती मिळाले आपल्याला? एक हजार तीनशे पन्नास. या सगळ्यांची बेरीज करूयात. या सगळ्यांची बेरीज किती येते? तर सहा हजार येते. म्हणजेच काय असेल? सहा हजार चौरस मीटर. कारण क्षेत्रफळ काढतोय ना आपण, म्हणून भूखंड पी क्यू आर एस टीचे क्षेत्रफळ सहा हजार चौरस मीटर आहे. समजलं तुम्हाला आपण गणित कसं सोडवलं ते? त्यानंतर आपण दुसरा प्रश्न सोडवत आहोत. दुसऱ्या प्रश्नात आपण दिलेली आकृती काढलेली आहे आणि दिलेली मापेसुद्धा आपण इथं लिहून घेतलेली आहे. तर लांबी ए बी बरोबर चोवीस मीटर, लांबी बी ई बरोबर तीस मीटर, लांबी बी सी बरोबर सव्वीस मीटर, लांबी सी ई बरोबर अठ्ठावीस मीटर आणि लांबी एफ डी बरोबर सोळा मीटर. ही मापे आपल्याला इथं दिलेली आहेत आकृतीमध्ये, तीच मापे आपण इथं लिहिलेली आहेत. तर त्रिकोण ए बी या काटकोन त्रिकोणात पायथागोरसच्या प्रमेयानुसार त्रिकोण ए बी या या काटकोन त्रिकोणात, हा काटकोन त्रिकोण आपल्याला दिलेला आहे, तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय होईल? बी ईचा वर्ग काय होईल? लांबी बी ईचा वर्ग बरोबर लांबी बी एचा वर्ग अधिक ए ईचा वर्ग किंवा ए बीचा वर्ग अधिक ए ईचा वर्ग, ए बीचा वर्ग अधिक लांबी ए ईचा वर्ग. बी ईचा बी आपल्याला दिलेला आहे तर किती आहे तो? तीस आहे, म्हणून काय होईल तर तीसचा वर्ग बरोबर ए बी किती आहे? चोवीस, म्हणून चोवीसचा वर्ग अधिक ए आपल्याला दिलेला नाही तो आपण तसाच मग घेणार आहोत, लांबी ए ईचा वर्ग. तीसचा वर्ग माहिती आहे आपल्याला किती आहे तो? नऊशे बरोबर चोवीसचा वर्ग किती आहे? पाचशे शहात्तर अधिक लांबी ए ईचा वर्ग. म्हणून काय होईल तर बाजू बाजूंच्या वेळेत आपण अदलाबदली करूयात. पाचशे शहात्तर अधिक लांबी ए ईचा वर्ग बरोबर नऊशे. काय केलं आपण? बाजूंची ते अदलाबदली करून घेतलेली आहे. म्हणून लांबी ए ईचा वर्ग बरोबर काय होईल? नऊशे. हे पा पाचशे शहात्तर इकडे अधिक आहेत म्हणून इकडे काय होतील ते वजा होतील. तर बरोबर चिन्हाच्या अलीकडे आल्यानंतर त्याचं काय होतं? बरोबर चिन्हाच्या अलीकडे आल्यानंतर चिन्ह बदलते आपल्याला माहिती आहे. म्हणून लांबी ए ईचा वर्ग बरोबर काय मिळेल आपल्याला? यांची वजाबाकी करूया. ती वजाबाकी किती येते तर तीनशे चोवीस येते. म्हणून लांबी ए ई बरोबर काय होईल? तीनशे चोवीसचे वर्गमूळ. तर तीनशे चोवीस हा कशाचा वर्ग आहे ते माहिती आहे आपल्याला, तर तो कशाचा वर्ग आहे? अठराचा. म्हणून लांबी ए ई बरोबर काय मिळेल आपल्याला? अठरा मीटर. कारण ही जी सगळी आपल्याला मापे दिलेली आहे ती मीटरमध्ये दिलेली आहेत, म्हणून ए ई किती मिळेल आपल्याला? अठरा मीटर.
म्हणून ए ई किती मिळेल आपल्याला? अठरा मीटर. तर ए ईची लांबी मिळालेली आहे आपल्याला, तर त्यावरून काय करूयात आपण? त्रिकोण ए बी ईचे क्षेत्रफळ काढूयात. तर त्रिकोण ए बी ए हा काटकोन त्रिकोण आहे, म्हणून त्रिकोण ए बी एचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी ए बी गुणिले लांबी ए ई बरोबर काय होईल? एक छेद दोन गुणिले लांबी ए बी किती आहे? तर चोवीस आहे, गुणिले ए ई किती मिळाले आपल्याला? अठरा. त्याला सोपं रूप देऊयात, बे के बे आणि बे नव्वे अठरा, म्हणजेच काय होईल? चोवीस गुणिले नऊ, यांचा गुणाकार किती येतो? तर आता इथे चोवीसचा पाढा पाठ असणे गरजेचं आहे. चोवीस नव्वे किती मिळतं आपल्याला? तर दोनशे सोळा. म्हणजेच काय? चोवीस गुणिले नऊ यांचा गुणाकार किती मिळाला आपल्याला? दोनशे सोळा चौरस मीटर. म्हणजेच त्रिकोण ए बी ईचे क्षेत्रफळ बरोबर दोनशे सोळा चौरस मीटर. आता इथे मी अंडरलाईन केलेलं आहे पहा, म्हणजे आपल्याला भूखंडाचे क्षेत्रफळ काढताना काय होईल? क्षेत्रफळ पटकन लक्षात येतील. त्रिकोण ए बी ईचे क्षेत्रफळ मिळालेले आहे आपल्याला. आता त्रिकोण बी सी ईमध्ये आपण काय करूयात, या तिन्ही बाजूंना ए बी सी मानूयात. तर बाजू बी ईला आपण ए मानूयात, बाजू बी सीला बी मानूयात आणि बाजू सी ईला सी मानूयात. आणि या त्रिकोणाची काय करूयात आपण? अर्धपरिमिती काढून घेऊयात. तर त्रिकोण बी सी ईमध्ये लांबी बी ई बरोबर ए बरोबर तीस, लांबी बी सी बरोबर बी बरोबर सव्वीस आणि लांबी सी ई बरोबर सी बरोबर अठ्ठावीस हे आपण लिहिलेलं आहे. त्यानंतर त्रिकोण बी सीची अर्धपरिमिती, अर्धपरिमितीच म्हणजे काय? तर यस. तर यस बरोबर सूत्र काय आहे माहिती आहे आपल्याला सूत्र. तर काय आहे सूत्र? ए अधिक बी अधिक सी भागिले दोन बरोबर काय होईल? तीस अधिक सव्वीस अधिक अठ्ठावीस भागिले दोन. यांची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला? तर चौऱ्याऐंशी मिळते. मग चौऱ्याऐंशी भागिले दोन हा भागाकार करूयात. काय होईल? बे के बे, बे चोक आठ आणि बे दुनी चार, म्हणजे काय मिळेल? बेचाळीस. म्हणून त्रिकोण बी सी ईची अर्धपरिमिती एस बरोबर बेचाळीस मीटर आहे. यानंतर त्रिकोण बी सी ईचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात एस गुणिले पहिल्या कंसात एस वजा ए गुणिले दुसऱ्या कंसात एस वजा बी गुणिले तिसऱ्या कंसात एस वजा सी हे सूत्र माहिती आहे आपल्याला. आता ते किमती ठेवूयात आणि गणित सोडूयात आपण. त्रिकोण बी सी चे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात काय होईल? तर एसची आणि ए बी सीची आपण किमती दिलेली आहेत. तर काय होईल? बेचाळीस गुणिले पहिल्या कंसात बेचाळीस वजा तीस गुणिले दुसऱ्या कंसात बेचाळीस वजा सव्वीस गुणिले तिसऱ्या कंसात बेचाळीस वजा अठ्ठावीस बरोबर वर्गमुळात बेचाळीस गुणिले बेचाळीस वजा तीस ही वजाबाकी किती येते? तर बारा गुणिले बेचाळीस वजा सव्वीस ही वजाबाकी किती मिळते? तर सोळा गुणिले बेचाळीस वजा अठ्ठावीस ही वजाबाकी किती मिळते आपल्याला चौदा बरोबर वर्गमूळ चिन्ह आहे तसेच राहील. आता यांचे काय करूयात, अवयव पाडूयात. बेचाळीसला आपण काय करूयात तर सहा गुणिले सात करूयात, म्हणजे सात सक बेचाळीस ना, गुणिले बाराला काय होईल सहा गुणिले दोन गुणिले सोळाचे काय अवयव पडतील चार गुणिले चार गुणिले चौदाचे काय होतील दोन गुणिले सात बरोबर वर्गमूळ चिन्ह आहे तसे राहील. आता यामध्ये आपण समान अवयव शोधूया तर सहा आणि सहा इथे समान मिळालं आपल्याला, मग काय होईल ते सहाचा वर्ग गुणिले तर सात आहे इथे देखील सात आहे म्हणून काय होईल सातचा वर्ग गुणिले त्यानंतर इथे देखील दोन आहे इथे देखील दोन आहे म्हणून दोनचा वर्ग आणि गुणिले चारची इथं जोडी मिळाली म्हणून चारचा वर्ग बरोबर काय होईल सहा गुणिले सात गुणिले दोन गुणिले चार. हे वर्गमूळ निघून जाईल कारण आपण वर्गमुळात याचा वर्ग करतोय, त्यामुळे काय होतं ज्याचा जर आपण सहाचा वर्ग केला तर तो काय येईल तर छत्तीस येतो सहाचा वर्ग, म्हणजे तो वर्गमुळात छत्तीस येईल. परत आपण त्यावेळेला त्याचं वर्गमूळ जर घेतलं छत्तीसचं तर परत आपल्याला सहाच मिळतं. म्हणून आपण हे डायरेक्टच इथं लिहित आहोत. त्यांचा गुणाकार करूयात. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला तर हा गुणाकार आपल्याला तीनशे छत्तीस चौरस मीटर इतका मिळतो. म्हणजेच त्रिकोण बी सी एचे क्षेत्रफळ काय मिळाले आपल्याला तीनशे छत्तीस चौरस मीटर. यानंतर त्रिकोण सी ई डीमध्ये सी ई आपल्याला अठ्ठावीस दिलेला आहे आणि एफ डी किती आहे सोळा, म्हणून त्रिकोण सी ई डीमध्ये लांबी सी ई बरोबर अठ्ठावीस मीटर आणि लांबी एफ डी बरोबर सोळा मीटर, म्हणून त्रिकोण सी डी ईचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले लांबी सी ई गुणिले लांबी एफ डी बरोबर काय होईल एक छेद दोन गुणिले सी ई किती आहे अठ्ठावीस गुणिले एफ डी किती आहे सोळा बरोबर. आता सोपे रूप देऊया, बे एके बे बे आठी सोळा म्हणजेच काय होईल अठ्ठावीस गुणिले आठ. तर आपल्याला इथे तर अठ्ठावीसचा पाढा येत असेल तर आपण पटकन घेऊ शकतो. तर अठ्ठावीस अठ्ठे काय येईल दोनशे चोवीस, म्हणजेच त्रिकोण सी डी ईचे क्षेत्रफळ बरोबर दोनशे चोवीस चौरस मीटर. तर आपण इथे देखील क्षेत्रफळांना अंडरलाईन करून घेतलेलं आहे. आपण त्रिकोण ए बीचे क्षेत्रफळ, त्यानंतर त्रिकोण बी सी एचे क्षेत्रफळ आणि त्रिकोण सी डी ईचे क्षेत्रफळ मिळवलेले आहे. आता आपल्याला स्वतंत्रपणे हे तिन्हीचे पण क्षेत्रफळ मिळालेले आहेत. आता यावरून आपण काय करूयात, हे पूर्ण भूखंडाचे क्षेत्रफळ काढूयात. म्हणून भूखंड ए बी सी डी ईचे एकूण क्षेत्रफळ बरोबर त्रिकोण ए बीचे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण बी सी एचे क्षेत्रफळ अधिक त्रिकोण सी डी एचे क्षेत्रफळ. त्रिकोण ए बीचे क्षेत्रफळ किती आहे तर दोनशे सोळा अधिक त्रिकोण बी सी एचे क्षेत्रफळ तीनशे छत्तीस अधिक त्रिकोण सी डीचे क्षेत्रफळ दोनशे चोवीस. या तिन्हींची बेरीज करूयात. ही बेरीज किती मिळते आपल्याला? तर सातशे शहात्तर, म्हणजेच काय सातशे शहात्तर चौरस मीटर. म्हणून भूखंड ए बी सी डीचे एकूण क्षेत्रफळ सातशे शहात्तर चौरस मीटर आहे. आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.